राम राम मंडळी, जय खानदेश. अरे का आज मी तुमले Dubai जे हिंदू टेम्पल आहे त्यांना मधमैन दर्शन दाखवतो. आहे आडे अलाउड नाही रास, पण त्यासनी आज व्हिडिओग्राफीले अलाउड करेल म्हणून तुमले आऊ व्हिडिओ दाखवत राहनो. आहे का ते पहिले ते घ्या तर गणपती बाप्पा मंदिर होतं, नंतर श्रीकृष्ण भगवान, नंतर लक्ष्मीनारायण, नंतर श्रीराम लक्ष्मण जानकी आणि या शेतच देवादेव महादेव, हर हर महादेव. आणि त्यांना पुढे शेत अंबाजी माता आणि आडेच एक छोटंसं आपलं मंदिरमाच एक लहान असं गुरुद्वारा पण शे. आता का तुमला दाखवस हा शे त्यासना गुरुद्वारा. तसा बाजूमा शेत आपला चार धामना फोटो पण लावले जागा जागावर. आणि त्यांना बाजूमा शे आपला जलाराम बापानं मंदिर, नंतर साईबाबानं मंदिर आणि त्यासना बाजूमा आपलं बजरंगबलीनं पण मंदिर शे. म्हणजे एकच ठिकाणी आपल्या आपल्या बडा देवासनं दर्शन वैजासाठी चांगल्या प्रकारे आहे. का मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडणार आणि या व्हिडिओने खास बात आहे का हा वरनं झुमर कितलं सुंदर बनायले. तुम्हाला व्हिडिओ आवडणार तर प्लीज लाईक करा, शेअर करा.